धनराज जाधव सुमिटोमो प्रतिनिधी आणि माझ्यासोबत आमच्या जिल्हा प्रतिनिधी प्रशांत देसाई सर पण आज इथं उपस्थित झालेले आहेत. तरी पहिल्या प्रथम आपण काय करू, टेंभुर्णी गावामधला पहिल्या प्रथम भाऊचा परिचय घेऊ. तुमचा थोडक्यात आम्हाला परिचय सांगा.
नाव सांगा.
नाव सांगा तुमचं.
पांडुरंग निवृत्ती वडजे.
हा, आणि गाव?
टेंभुर्णी.
तालुका?
नायगाव.
आणि जिल्हा नांदेड.
नांदेड.
आणि मोबाईल नंबर सांगा हो थोडक्यात त्यांचा.
5156587793 यांचा मोबाईल नंबर आहे.
हा, तरी काका तुम्ही तुमच्या तुरीला काय काय यूज केलेला आहे?
रोजी दोन फवारण्या मारली याची.
हा. हा, विद्युतच्या दोन.
स्वाधीन.
हा, स्वाधीन आणि कोरको आणि शिवशाट.
हा.
तर नेमकं तुम्हाला काय वाटलं ते थोडक्यात तुमच्या भाषेमध्ये तुम्ही सांगा आता हे.
हे आम्ही पहिली बारीच बघलो एवढं पीक.
हा हा विद्युत मारल्यामुळे पहिल्या बारीमध्ये एवढं पीक बघितलं.
असं पीकच आलं नाही सर हे.
हा हा हा
सरनं त्याशी मागे एक सांगली होती, त्या 2 महिन्याखाली आलते.
हा हा
बाबा हे औषध वापरून बघा, काय अडचण नाही सर वापरता म्हणजे आम्ही 2-3 <clears throat> पिचकाऱ्या केल्या याच्या.
हा, याच्यात दोन पिचकाऱ्या तुमच्या झालेल्या आहेत.
हा.
तरी तुमच्या तुरीचं पोझिशन आजच्या घडीला हे आहे.
हा, हो हो.
तूर दरवर्षी राहते, पण 10 वर्षाच्या काळात पहिली तूर आहे.
पहिली.
हो.
हे आमच्या बघण्यात बी नाही.
उत्पादन देणारी तूर.
तूर तर तुमच्या इथं दरवर्षी प्रमाणे राहतेच, पण नेमकी यावर्षी या फवारणीमधून काय झालं तर हे पोझिशन आहे.
राहते, राहते. नाही नाही, फायदा आहे, फायदा आहे.
विद्युत मारल्यामुळे काका फायदा आहे पूर्ण.
हा, फायदा आहे.
तरी काकांनी कोरकोचं प्रमाण एका पंपाला ठेवलेलं आहे 30 ग्राम, विद्युतचं ठेवलेलं आहे 7 ml आणि स्वाधीनचं ठेवलेलं आहे 50 ग्राम आणि शुअर शॉटचं 5 ml ठेवलेलं आहे. प्रति पंपाचं हे प्रमाण आहे. तरी काकाचा हे पूर्ण प्लॉट आहे, याच पोझिशनमध्ये आजचा प्लॉट आहे.
असाच आहे.
मग काका समाधानी आहो ना या औषध वापरल्यामुळे?
हा, समाधान समाधान समाधान.
आजूबाजूचे शेतकरी तुमची तूर बघून दुसरं औषध यूज केलेत का?
हा, यूज केलेत की.
केलेत ना?
यावर्षी करतील की पुढे.
केलेत, नाही नाही, केलेत केलेत.
पुढेही करतील, पण या वर्षी केलेत ना जवळ प्लॉट ते तुमचे.
एकशे बडकर.
केले, केले.
ज्यांनी ज्यांनी हे औषध मारले त्याचे त्याचे भयानक result आहे.
हा, थोडक्यात वडजे पाटील तुमचा थोडक्यात सांगा ना अनुभव काय म्हणते याच्याबद्दलचा.
काही नाही, तूर तर दरवर्षीच राहते आमच्या इथं, पण या वर्षी सुरुवातीपासून एक चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केल्यामुळं केवळ आणि केवळ ह्या 3-4 औषधाच्या वेळेवर फवारणी केल्यामुळं रोगाला कुठलाही बळी पडला नाही, अळीचा अटॅक नाही, कुठलंही काही नाही, भरघोस पीक आलेलं आहे. आणि भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीनं जर मार्गदर्शन करून जर शेती केली तर निश्चितच शेतकऱ्यांना यश मिळणार आहे.
धन्यवाद पाटील.
धन्यवाद.